नमस्कार सगळ्यांना आणि शुभ सकाळ. आता वाजले सकाळचे सहा बघा आणि इकडे चालू आहे पाणी तपाची तयारी. सोनूला टाकलेले बघा पाणी आणि हे मला ठेवलं आणि बाकीचे काय काय कामं केले दाखवते तुम्हाला मी. आणि गावात बी रेडू चालू झाला बघा. आमच्या इथं रोज सकाळी रेडू चालू होऊन जातो गाण्याचा, म्हणजे देवधर्माचे गाणे लागते. आणि एकदा शेताचं वातावरण दाखव, अजून अंधारच आहे ताई. तर चला घरात स्वामीनी काय काय करते आणि आमची काय काय कामं आवरले ते दाखवते तुम्हाला. तर बघा ताई, स्वामीनी किती छान झोपलेली आहे. भाई समू, आम्ही बाहेर होतो आणि तू झोपलेली होती ना पिल्लू. ए पिल्लू, ए समू, तरी यार ती झोपेतच आहे बघा ती. ए डमा, नाही नाही नाही, तसे नाही करू बेटा, तसे नाही करू, तसे नाही करू शमू. आमची स्वामीनी आता पूर्णपणे पालथं पडायला बघतीये, तर तिच्यावर लक्षच द्यावं लागतं असं वाटतं. नाक दबन तिचं. तर उठली बघा ती सकाळी सहा वाजता आमच्याबरोबर. आईन मी पाचलाच उठलेले आहे. का करतं पिलू तू? उठाला चमू, उठाला, ओले आले. तर अर्धी झोपेतच आहे ती आणि कामं दाखवते मी तुम्हाला बघा. घराची स्वच्छता वगैरे सगळं झाली आणि रांगोळी पण टाकणं झाली आमची. बाहेर असं वातावरण आहे, पूर्णपणे काही उजडलं नाही बघा ताई अजून. हे असं सगळं फरशा वगैरे सगळं सगळं आवरलं सकाळी. आणि इकडे चालू आहे दिवा, रांगोळी टाकून घेतली फरशी पुसल्याच्या नंतर. इकडं पण किचन साफ झालेले. तर अजून आंघोळी राहिलेले आमच्या आईची आणि माझी, पण सोनूचा पेपर असल्यामुळं सोनू लगेच आंघोळ करून अभ्यासाला बसणार आहे आणि नंतर आम्ही आंघोळी करतो. आता स्वामीनी काय काय करते ते बघू, कारण की ती काय आम्हाला आता एक जण सांभाळायलाच लागणारे, काम करू देत नाही. तर बघत राहते व्हिडिओ पूर्ण. स्वामिनी झोप ना पिल्लू, ए सोमू झोप ना बेटा, आले झोप ना, नाही झोपायचं नाही. गुड मॉर्निंग मग, गुड मॉर्निंग तुला, गुड मॉर्निंग पिल्लू. उठलं ग मा, आम्ही बाहेर असतानाच उठून बसली वाटतं, मला वाटलं झोपलेलीच आहे ती, पण बिलकुल रडत नाही समू. नडत नाही ना बेटा तू? नाही नडत.
शुभ सकाळ सर्वांना. आता वाजले सकाळचे साडेसहा. तर हे बघा, समून पूर्ण टोपी तिच्या डोळ्यावर आणून ठेवून दिली. हा, मी आता देवपूजा करतो. देव म्हणजे आता देवपूजा करायला चालत नाही, दर्शन ते घेतो आणि अभ्यासाला बसतो.
आता वाजले सात आणि आमच्या दत्त मंदिरावरची आरती चालू झाली बघा ताई. आणि इकडं समू सहापासून जागीच आहे, तुम्ही बघू राहिल्या. सामू झोप ना बेटा.
झोप ना पिल्लू. सोनूचा चालू आहे अभ्यास. आज बघा आंघोळ गिंघोळ करून अभ्यासाला बसला नाही तर अगोदर अभ्यास करतो नंतर आवरतो. आणि पूजा राहिलेली आपली, सोनूच्या डब्याची तयारी चालू आहे.
कांदा चिर राहिले.
कांदा चिरू राहिले आत्या.
हा, आज आमच्या समजे आंघोळी झाल्या तिघायच्या बी.
आणि आज तिघाच्या आंघोळी झाल्या. आणि दूध आणलं आईना जाऊन, तर दूध तापायला ठेवलं इकडं. दूध आज जरा कमीच आलं, आमच्या काकूच्या गाईना दूध कमी दिलं. <laughs> तर करतो आम्ही सोनूचा डब्बा. या बघा ताई चहा घ्यायला, चहा उकळली आमची, तुम्हाला समोरच्या कॅमेऱ्याने दाखवते. इकडं चहा उकळली आणि सोनूच्या भाजीची तयारी झालेली आहे. रात्री पीठ जास्त झालं होतं तर आम्ही फ्रीजमध्ये ठेवलं होतं गव्हाचं, त्याच्याच दोन तीन चपात्या टाकू आणि आईला आणि मला भाकरी टाकू, हाय ना आत्या?
हा हा चालेल.
तर घ्या तुम्ही चहा, मी दाखवते त्यांना फुलं आणलेले. आमच्याकडं पांढऱ्या फुलाचं झाडच नाही बघा इथं जवळ कुठं, एकाच ठिकाणी आहे आमच्या जाऊबाईची तर दुर्गाताईची तर, तिथून पांढरे फुलं आणून ठेवले मी. हे लाल गुलाबाचे आणि जास्वंदाचे देवासाठी आणले.
तर हे बघा समू इथे खेळतीये एकटीच. खेळतीये समू, तू खेळतीये का? असंच खेळा, रडू नको हा समू, रडू नका. हा तर आपण मम्मी कोणी माझा टिफिन झाला का नाही बघून येऊ एकदा. झाला का मम्मी डब्बा?
राहिला बाळा थोडासा, तर सोनूल बघा अशा चपात्या करून दिल्या तीन छोट्या छोट्या. आणि इकडं डाळ तडका केला त्याला आज, हे बघा. आणि कुकरमध्ये भात लावला, म्हणजे वरण भात आणि चपाती असा डब्बा आहे सोनूचा. आणि छोटी डब्बी उघड बर का, याच्यामध्ये तुला तिळाच्या वड्या दिल्या, पण आणलेल्या आहे ना, तर जेवण झाल्यावर खा मग.
काय त्याच्यात? बर बर.
तर बघा ताई पूजा झाली माझी. अशी छोटीशी रांगोळ काढली मी. आणि हे साखरेचा नैवेद्य आहे आज, तर साखरेचं नैवेद्य आणि पाणी ठेवलं. इकडं धूप अगरबत्ती लावली. हे आणलं बघा मी शंभर रुपयाचं, छान आहे का ताई कमेंटमध्ये सांगा. मला खूप हौस होती असं, म्हणजे सगळ्या घरामध्ये आपण घेऊन फिरतो धूप ना, तर प्लेटामध्ये घेऊन फिरावं लागायचं मला. आता याला धरून, याला दांडी पण आहे धरायला आणि गरम पण लागत नाही. आणि छान सगळीकडे प्रसन्न वातावरण होतं सगळ्या घरामध्ये जेव्हा आपण फिरतो तेव्हा कान्याकोपऱ्यामध्ये. आणि आत्ताच माझी आरती झाली बघा. आज पांढऱ्या फुलांची माळ होती तर मी स्वास्तिकच्या फुलांची माळ घातली. सोनू गेला शाळेमध्ये. भाकरी राहिलेल्या आहे माझ्या टाकायच्या. असं भाकरीचं पीठ मळून घेतलं होतं मी. लगेच स्वामिनी रडायला लागली तर तिला सांभाळते आणि पूजा करून घेतली तिला सांभाळता सांभाळता बाकीचा स्वयंपाक झालेला आहे बघा ताई आमचा.
श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. आतापर्यंत सोनूना आणि सोनूच्या मम्मीनं ब्लॉग घेतला, आता मी कंटिन्यू करतो. झाला का सोनूची मम्मी स्वयंपाक?
स्वयंपाक सगळा झाला, फक्त तुमचे धिरडे राहिलेले.
तर मी सकाळी पाच वाजता भिजू घातलं होतं पहा. आता हे साबुदाणा एक वाटी आणि बगर,
अच्छा,
म्हणजे दोन वाट्या बगर एक वाटी साबुदाणा. हे सकाळी उठले, धुवून स्वच्छ भिजू घातलं. आता मिक्सरला काढून ठेवून दिलं. आता सोनूच्या पप्पा जेव्हा फराळाचं करा तेव्हा त्याला गरम गरम धिरडे करून देईन. आणि ही जी आमटी आहे आजची, आजची आमटी विशेष आहे.
कशी?
शेंगदाण्याची शेंगाने देईल का तर वल्ल्या शेंगदाण्याचे, वल्ल्या शेंगदाण्याची आमटी केली.
हा, अच्छा अच्छा अच्छा,
वल्ल्या शेंगदाण्याच्या आमटीची जास्त चव लागते म्हणून केली
ओके. मला धिरडे आणि आमटी आणि तुम्हाला?
शेंगदाण्याची. आम्हाला डाळ तडका केलेला आहे बघा.
बापू मला उपवास येतो, तुम्ही तडका द्यायला लागले लगे डाळीला. आ
मला नव्हतं द्यायचं तडका.
चांगलं चांगलं खाऊ राहिले
तस नाही सोनू चोप्पा. सकाळी काय झालं, आत्याला म्हणलं आपण फिक्कं वरण करू, सोनू टमाट्याची चटणी करून देऊ. तर ते काय म्हणतो मग मलाच वरण करून द्या. म्हणलं मग डाळ तडका देऊ का, तर म्हणे दे. तर मग छान असा लंब्या तांदूळचा भात करून दिला त्याला. हे पा एवढा उरला, म्हणजे पटकन शिजाव म्हणून थोडेच लावले होते. तर साडेसातला वरण लावलं होतं. वरण शिजल्याच नंतर त्याला भात लावला आणि छान चपात्या करून दिला. तर आज लगे खुश होऊन गेला सोनू शाळेत.
बाई. चाल दे मग.
हा,
तर मंडळी आता वाजला पा एक आणि आम्हाला आता फराळाचं करायचं आहे ना, तर ही झोपलेली होती याच्यात, तर लगेच उठून बसली. का ग समू, अजून थोडा वेळ झोपली असती तर काय बिघडलं असतं? आ मम्मी धिरडं करू राहिली. हा मी पाहून येतो कसं बनवती तर. तू हलू नको याच्यातून. हो तर सोनूची मम्मी ह्या असं धिरडं करू राहिली पा, याला बाजूला ठेवू, एक करून दाखव काय काय याच्यात.
याच्यामध्ये भगर आणि साबुदाणा आहे. सकाळी भिजू घातला होता एक दीड घंटा, नंतर मिक्सरमधून काढून आतापर्यंत ठेवला होता, म्हणजे आता तीन चार तास. आणि हा काहीच नाही काहीच नाही.
फक्त भगर आणि साबुदाणा, मिरची गिरची काहीच नाही.
आणि मीठ
बर एक करून दाखव. हे टाकलं तुंप,
हे थोडंसं तुंप टाकलं पहा मी.
हे तुंप तुला खायला आणले, तू आम्हाला चारू नको, हे माय उपवासाचं आहे ना, मग काही टाकायची गरज नाही ना तुला.
हा, असं नसतं सोनूच्या पप्पा, सगळ्यांनी खायचं.
तर हे असं धिरडं बनवते.
हा, आणि याच्यासोबत सोनूच्या पप्पाला मी शेंगदाण्याची आमटी केलेली आहे. तुम्हाला सांगितलेलं आहे ना ताई, सकाळी शेंगा फोडून आमटी केलेली आहे.
हा तर जेवताना दाखवतो तुम्हाला.
हा,
आता समूह उठेले तिच्याकडे ध्यान ठेवतो.
तुम्ही लक्ष द्या, मी धिरडे करते तोपर्यंत.
तर या पा फराळाचं करायला तो हे उचललं मग आहे ना चिक्की,
एक एक चिक्की खाल्ली फक्त तिळाची.
आणि मला म्हणून राहिले, थांबा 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 एवढं खाऊन घेऊ द्या. <laughs> तर या फराळाचं करायला समू तू बी करती ना? तर हे धिरडे
असे गोल गोल केली बघा ताई मी धिरडे, पतले पतले,
हा छान केले. आणि आमटी पा,
वल्ल्या शेंगाची,
दही आहे, केळं आहे
राजगुराचा लाडू आहे, तिळाची पट्टी आहे आणि शेंगदाण्याची पट्टी आहे.
आणि हा
आणि सगळं हे सोडून इकडं बघा काय देईल मी तुम्हाला तोंडी लावायला,
कवळ्या कवळ्या मिरच्या.
आणि त्याच्यासोबत मीठ आहे.
तर पा सोनूची मम्मी मै किती काळजी घेती आणि ती अजून जेवेल नाही.
नाही, आणि आता आम्ही दोघं सोबत जेवणार होतो. आई जेवली, सोनूचा दिला डब्बा, आई पण जेवल्या, म्हणलं आपण जेवू सोबत. पण लगेच आमच्या स्वामींनी उठली, मग मी यांचं ताट तयार केलं, यांना म्हणलं तुम्ही जेवा, नंतर मी जेवते.
तर मी आता जेवून घेतो, सॉरी फराळाचं करतो.
हां
जर जास्त झालं की फराळाचं उप उपवास घडणार नाही.
नाही नाही दर्शकाची नाही बाई, नऊ दिवस आहे ना उगळून जासान मग.
हा तर घेतो मग मी करून फराळाचं. तू जेवणार आहे का फराळाचं करणार आहे? आपण कालच्या व्हिडिओत सांगेल नाही का? अरे फराळाचं करणार आहे, आपण कालच्या व्हिडिओत नाही सांगेल का की आम्हाला दोघाला उपवास आहे, आहे ना?
हम्म.
हा <laughs> ठीक आहे.
हो म्हणते बरं.
माझं फराळाचं झालं आणि आता सोनूची मम्मी जेवण करते, स्वामीनी झोपली. तर चला आता ब्लॉग या ठिकाणी थांबवू आपण. धन्यवाद, बाय.